दोन शॉर्ट्स.
किती गाड्या आहेत काका इथे? किती गाड्या आहेत?
या सात आहे.
एक. शूटिंग.
सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे, कुणाच्या बाबत दम नाही त्यांचं नाव पुसायचा. तुम्ही काय पुसू शकता? लावा ती पाटी.
कशी काय काढली? कशी काय तुम्ही लोकांनी काढू शकत नाही तुम्ही ती पाटी.
आजच्याच पाठी लावा.
हे बघा, हे लक्ष घाला.
आदित्य साहेबांच्या नावाची पाटी आजच्या आज लागली पाहिजे, आजच्या आज लागलीच पाहिजे.
आणि ती पाठी नाही लावली, आजच्याच ती पाठी नाही लावली ना तर उद्या तुमच्या पाट्या काढू.
जर नाही लागली तर सगळ्या पाट्या काढू आम्ही, मग एक पण पाटी ठेवणार नाही.
हा,
सगळ्या पाट्या.
तुमचं राजकारण बाजूला ठेवा.
राजकारण साईडला ठेवा.
तुम्ही लोकसेवक लोकसेवक आहे तुम्ही. आमच्या जनतेच्या पैशात तुम्ही तिकडे बसताय त्या कार्यालयामध्ये.
ज्यांनी उद्घाटन केलं त्यांची पाटी काढायचा काय अधिकार आहे यांना?
हा, तुम्हाला अधिकार आहे का त्या पाट्या काढायच्या?
नाही, गुन्हा दाखल करा आधी.
याचं कारण असं, रिक्षावाला आमचा माणूस आहे, समजा पब्लिक मध्ये आहे.
गुन्हा दाखल झालाच पाहिजे. हो,
हे चोरी करतात
या अधिकाऱ्यांच्या रिक्षा
चोऱ्या करतात, चोऱ्या करतात.
या, हे चोरी करतात. त्या रिक्षावाल्याची काय चूक आहे? त्याची चूक नाहीये.
ओपन ओपन झाले, उघड झाले,
आणि या रिक्षावाल्यांचा काय संबंध आहे या
सरळ चोरी आहे, सरळ सरळ चोरी आहे.
सरळ चोरच आहे ते.
भाडा
ही दुसरा विषय नाहीच आहे इथे.
अरे तुम्ही टायर चोरता, तुम्ही टायर चोरता, तुम्ही नटबॉल विकता, तुम्ही
इंजिन चोर नाही.
अख्खे डब्यात गेले ना परिवहन, पूर्ण डब्यात गेले, आता काय राहिले आता?
इंजिन विकता, परिवार विकली. अरे तुमचा पोट.
काय बोलायचं?
महानगरपालिका प्रोत्साहन देते अशी कामं करायला.
सावंत साहेब आणि काकोडे साहेब आम्ही आलो, आम्ही साहेब येतोय. हात जोडून बऱ्याच वेळा आणि तुम्ही आले नाही. सर्वसाधारण लोकांनी जरी कधी आम्हाला साहेब तुम्हाला हात जोडून विनंती, टेक्निकल अंगावर आहे आता.
कुठून कोण कोण त्याला माहित नाही, कोण सांगता ना कोण आहे तो?
बरं मी काय म्हणतो, तुम्ही या सगळ्या इलिगल ऍक्टिव्हिटी मध्ये त्यांच्या चोरीमध्ये सामील व्हायचं नाही.
भाडं कोण देतं माहित नाही.
आपण मागे नाही लागायचं, हे चोर आहेत त्यांच्या मागे लागायचं नाही. माझं म्हणणं आहे की आपण व्यवसाय करतो ना, लोकसेवा करतो ना, रिक्षा म्हणजे
नाही नाही, बिलकुल नाही करत. चोरात चालू आहे, चोरात चालू आहे.
अरे एका रिक्षामध्ये काय एक गाडी भरणार का? पन्नास वेळा त्या रिक्षा आणणार तुम्ही.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा निषेध धिक्कार असो, धिक्कार असो.
एका रिक्षात तुम्ही किती गाड्या भरता मला ते सांगा.
चोराचा
किती गाड्या भरता एका रिक्षात? एक तरी गाडी फुल होईल का? हा एवढा मोठा परिवहन विभाग आहे.
अरे विकायला आमच्या बसेस,
हे गाड्यांसाठी आहे.
अरे आमच्या बसेस
आमचं म्हणणं आहे आधी नाही, नाही, आमचं म्हणणं आहे, आधी गुन्हा दाखल करा, आधी गुन्हा दाखल करा तुम्ही बस. अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करा बस.
चोऱ्या माऱ्या करून म्हणजे महानगरपालिका चालवायची का?
काय असेल त्याच्यासाठी इथून तर मला न्यायचं आहे, तर आतमध्ये कुठली गाडी आली पाहिजे?
महानगरपालिकेच्या गाड्या नाही,
महापालिकेच्या गाडीत
साहेब रिक्षामध्ये रिक्षामध्ये डिझेल नेत आहेत बघा.
रिक्षामध्ये केडीएमसी आहे का? रिक्षात केडीएमसी आहे का?
रिक्षामध्ये माल वाहतूक करू शकतो आपण.
बरं, दुसरी गोष्ट, याच्यात खाडा खोड आहे परत कोणी मी आलो होतो तेव्हा सही नव्हती.
म्हणजे ज्यांनी बरं म्हणून घेतली साहेब, लेटर आहे ना साहेब.
हे कोणाचं आहे?
हे कोण आहे? ते दूधवाले. हा.
हे कोण आहे?
हा. एक बरोबर.
एक मिनिट, ही कोणाची ही कोणाची कोणाची सही आहे ही?
Mechanical engineer.
मग तुम्ही मला सांगा साहेब, हा डेपो तुमच्या अंडर येतो, तुमच्या अंडर आहे की नाही?
हो हो.
मग तुमचं पत्र पाहिजे.
नाही हो, बरोबर आहे.
या गाडीत या ही तुमची मालमत्ता आहे आता महापालिकेची असली तरी.
हे कसं आहे? हो हो.
परिवहनच्या डेपो कोण देतं? एक मिनिट, कोण देतं? तुम्ही वरच्यावर खिशात न देता, याचा अर्थ डिझेलमध्ये लोचा आहे.
बरोबर.
नाहीतर कोण पैसे देणार? मी कशाला पैसे देईन? मी देतो पैसे तर मी देईन कशाला?
बरोबर
बरोबर आहे.
राहुल साहेब तुम्ही बोला आता.
नाही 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 हे
प्रवास करता आणि ई बसेस आता धूळखात पडलेल्या आहेत, भंगार गाडीतनं तुम्हाला प्रवास करायला लागतो. काय तुम्ही सांगाल की त्या बस चालू झाल्या पाहिजे, काय वाटतं?
कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन जे विभाग आहे त्याचा ढसाळ कारोबार पहिलेच आपण बघितलेला आहे. सत्तर बसेस पहिलेही त्यांनी आणल्या होत्या, त्या तशाच्या तशाच भंगारमध्ये गेल्या. आणि जर या बसेस चालू नाही झाल्या तर मला असं वाटतं परिवहन विभाग त्याला पण भंगारमध्येच काढणार आहे. कल्याण डोंबिवली महान परिवहन से विभागाला सर्वसामान्य जनतेचा त्रास दिसतच नाही, त्यांना फक्त त्याच्यामध्ये कुठून तरी त्यांना काहीतरी भेटलं पाहिजे, त्यामुळे ते सतत असेच कारोबार करत असतात. तुम्ही विचारताय चालू व्हायला का नाही, मी तर म्हणतो आज चालू झाली पाहिजे, पण परिवहन विभाग जे आहे चालू करणार की नाही, त्यांना जोपर्यंत काही मिळणार नाही मला वाटत नाही ते चालू होणार.
पद्धतीने आपण गर्दीमध्ये जातो किंवा जुन्या बसेस भीती वाटते का त्याच्यामध्ये प्रवास करताना?
सर, गर्दीमधनं जाताना भीती वाटणे ती वेगळी गोष्ट आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन सेवेच्या बसेस तर अवेलेबल पाहिजे. भीती कधी वाटणार? जेव्हा बस भेटणार तेव्हा. बसेसच अवेलेबल नाहीत रस्त्यावर. के डी एम टीचे जेवढ्या पाहिजे ल ल जनसंख्येच्या मानाने तेवढ्या बसेस नाहीत. भीती वाटायची गोष्ट तर लांबची राहिली, पहिले प्रवास तर व्हायला पाहिजे त्याच्यात.
काय नाव तुमचं?
ऐलान बर्मावाला.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये के डी एम टी म्हणजे परिवहन सेवा ही फक्त नामनिमित्त काम न करण्याचा हा मोठा मुख्यालयाचा डिपार्टमेंट आहे. गेल्या डिसेंबरला म्हणजे सहा ते सात महिन्यापूर्वी ई बस म्हणून इकडे कल्याणमध्ये ती मोठ्या प्रमाणामध्ये गाजावाजा करून तिचा उद्घाटन करण्यात आला होता. पण ऐकण्यात असं आलं आहे की अजूनपर्यंत तिचा रजिस्ट्रेशन झाला नाही. साधी गाडी जरी मोटरसायकल घेतली तरी तिचा रजिस्ट्रेशन दोन ते चार दिवसामध्ये होतो. या लोकांना सहा सहा महिने रजिस्ट्रेशन लागत आहेत, ही शोकांतिका आहे. सांगायचा तात्पर्य असं आहे की या लोकांचा हा मोठा स्कॅम आहे, हा मोठा व्यवसाय आहे. गाड्या मोठ्या प्रमाणामध्ये कल्याण महापालिकेमध्ये परिवहन सेवाकरता बोलवण्यात येतात, त्या धूल खात ठेवायचा आणि मग त्यांचा भंगार करायचा आणि मग त्या लिलावात काढायचा, हा मोठा त्यांचा बिझनेस आहे. लोकांचा कल्याणकरांचा ज्या पैशांचा जे टॅक्सेशनमधनं जे मोठ्या प्रमाणामध्ये जो टॅक्सेशन भरून नागरिकांच्या ज्या पैशांची वाट लावायला घेतली, अशा या महापालिकेच्या परिवहन सेवाकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे आम्ही निषेध करतो. येणाऱ्या आगामी दिवसामध्ये जर परिवहन सेवा सुरू नाही झाली तर आम्ही आंदोलन मोठ्या प्रमाणात लोकांकरता करण्यात येईल, याची महापालिकेने आणि परिवहन सेवेने दखल घ्यावी.
परिवहन विभाग जे आहे परिवहन आपले बसेसचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबद्दल बोललं तर सर्व भंगार, यापूर्वी सर्व बसेस भंगार झालेले आहेत. पण काही एक पाच सहा महिन्यापूर्वी काही बसेस खरेदी केले कल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने, त्याची नोंदणी केली नाही, त्यामुळे ते धूळ खात बसलेले. आणि ही जे बसेस खरेदी केलेले होते हे जनतेच्या पैशातून, जे करातून आपण जे कर भरतो त्या पैशातून खरेदी केलेली आहे. असे बसेस हे जर हे करतील, मागे तुम्हाला माहिती असेल संजय घरत नावाचे अतिरिक्त आयुक्त होते, त्यांनी असेच भंगार करून ते बसचे इंजिन विकलेले होते. आता हे आयुक्त इंदुराणी जाखड हे हे बसेस विकतील का अशी आम्हाला शंका आहे. म्हणून त्यांनी शासन शासनाने याच्यावरती कारवाई करावी आणि कुठेतरी याची चौकशी झाली पाहिजे की बाबा हे बस बसेस भविष्यात चालतील की भंगारामध्ये वि विकण्यात येतील, याची चौकशी होऊन जनतेसमोर आली पाहिजे, काय खरं काय खोटं आहे काय. मी इंद्रमणी उपाध्याय.
कारण एकच, ह्या इथे नवीन बस आलेल्या आहेत, त्या बस येऊन सहा महिने सात महिने झाले, हे जशाच्या तशा उभ्या आहेत. याच्या आधीच्या बस एकशे बारा का चौदा बस आल्या होत्या जवाहरलाल नेहरू योजनेखाली, त्या पण अशाच बस सगळ्या सडवल्या, त्याचे पार्ट्स काढून दुसऱ्या गाड्यांना लावले. तशी परिस्थिती ह्या गाड्यांची होऊ नये म्हणून आम्ही ते जाब विचारायला इथे आलो की ह्या बस चालू होत का नाहीत. तर ह्याचं असं आहे, केंद्राने दिलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरनी आता चालवायला घेतलेले आहेत, त्यांनी आणून ठेवल्या आहेत, पण ह्या गाड्या पासिंग होत नाहीत. काय टेक्निक सहा महिने झाले पासिंग नाही, काही नाही.
सहा महिने झाले, सहा महिने
हा काय म्हणतात टेक्निकल प्रॉब्लेम आहे. ते काही असलं तरी तुमच्या ताब्यात गाड्या आहेत, तर तुम्ही हे काम करायला पाहिजे. त्यांनी आमच्याकडे याच्यासाठी बुधवारपर्यंत मुदत मागितली. बुधवारनंतर ह्या गाड्या भंगारमध्ये देण्यासाठी म्हणून आम्ही एक वजन काटा आणला आहे, त्याची प्रतिकृती म्हणजे लहान त्यांना दिलेली आहे.
आणि दिली त्यांच्या दिली.
आणि त्यांना हेही सांगितलं आहे बुधवारनंतर मी मोठा वजन काटा आणणार, इथेच गाड्यांचं वजन करू, या गाड्या भंगारमध्ये देऊन टाका. दुसरी.